संत रामपालजी महाराजांच्या सत्संग कार्यक्रमाला अनुयायांची मोठी गर्दी. अक्कलकुवा तालुक्यातील भगदरी येथे झाला कार्यक्रम. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. अक्कलकुवा तालुक्यातील भगदरी येथील निसर्गरम्य राजीव गांधी भवनात संत रामपालजी महाराजांच्या सत्संग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने अनुयायी उपस्थित होते. सत्संगात प्रोजेक्टरच्या माध्यमातून संत रामपालजी महाराजांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी सृष्टी रचनेचे सविस्तर वर्णन केले. संत रामपालजी म्हणाले की जेव्हा परमात्मा जिंदा महात्म्याच्या रूपात धर्मदासजी यांना भेटले तेव्हा त्यांनी त्यांना संपूर्ण सृष्टी रचना समजावून सांगितली. धर्मदास ये जग बौराणा, कोई न जाने पद निर्वाणा, यही कारण ये कथा पसारा, जग से कहियो राम निराला. या दोह्याचा अर्थ सांगताना ते म्हणाले की हे जग वेडे झाले आहे, मुक्तीचा खरा मार्ग कोणालाही माहीत नाही. म्हणूनच मी जगाला अशा रामाचे महत्त्व सांगत आहे जो जगातील सर्व गोष्टींपेक्षा वेगळा आणि श्रेष्ठ आहे. त्रिगुणांच्या मायेमुळे लोक या रामाला विसरले आहेत. संत रामपालजींनी सृष्टी रचनेची माहिती देताना सांगितले की काळ ब्रह्म आणि प्रकृती देवी दुर्गा माता यांच्या त्रिगुणमयी मायेचे तीन पुत्र ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या भक्तीमध्ये लोक गुरफटले आहेत. त्यामुळे ते या तीनही देवांच्या पित्याला देखील विसरले आहेत. तर मूळ रामापर्यंत कसे पोहोचतील? यावेळी ते म्हणाले, गुण तीन की भक्ती में ये भूल पडा संसार, कहे कबीर निज नाम बिना कैसे उतरे पार. या कबीर दोह्याचा अर्थ सांगताना ते म्हणाले की तीन गुणांच्या भक्तीमुळे लोक मूळ उद्देश विसरले आहेत आणि निज नाम, ईश्वराचे खरे नाव घेतल्याशिवाय भवसागर पार करणे शक्य नाही. यावेळी त्यांनी सर्वांना खऱ्या परमात्म्याची ओळख करून घेण्याचे आणि त्याच्या भक्तीत लीन होण्याचे आवाहन केले. या सत्संगामुळे मोक्षप्राप्ती आणि सतलोक मिळेल असा संदेशही त्यांनी दिला. कार्यक्रमासाठी वाहनतळ सेवा, चप्पलबूट सेवा, जलराम सेवा, चायराम सेवा यांसारख्या सेवा अनुयायांनी शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडल्या. बाहेरून आलेल्या लोकांनीही या कार्यक्रमाचे आणि शिस्तीचे कौतुक केले. एकंदरीत या कार्यक्रमाला जिल्ह्यातील बाहेरगावाहून आलेल्या लोकांना पावसाळा सुरू असल्याने हिरवाईने नटलेल्या सातपुड्यातील निसर्गाचे विलोभनीय दृश्याचा देखील अनुभव घेता आला.
घनी गौर से सुनना और इस पर बहुत गौर करना। इन पांचों ने मिलकर ये परपंच बना रखे हैं, आपको यहाँ फंसा रखे हैं। ये है खोखापुर की बाजी, बिष्ट वैकुंठ दगासी साजी, ये कृत्रिम जीव बनाने बाई, निज घर की तो खबर न पाई। अपने निज घर का तो ये पता भी नहीं लगने देता, ऐसा जालिम है ये काल। सवा लाख सवा लाख उपजे नित हंसा और एक।